गाणे म्हणा ना. अवतार गाणे येत नाही का तुम्हाला?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्याचं Eknath B Kuber vlog या चॅनलवर. आणि आता सकाळी सकाळीच आऊत धरलं आहे मी आता रासनी. तर काल वखरून बिखरून काढलं होतं, काही लोडी आणली, तर आज रासनी आणायची, ढाळून काढायचं आहे वावर. बघू शकता तुम्ही, ही रासनी आहे बैल. आणि आता लगेच सुरुवात करायची सकाळी सकाळीच कामाला. तर बघू शकता आता अशी सुरुवात केली मी शेतीला. चला तर मग मित्रांनो, आता आऊत सोडलं आणि जसं पडलो होतो, बैल बांधेल इकडे. आता चारा बिरा टाकला होता त्याला, जरा बसले ते. आता मी बी झोपलो जरशी, आता उठलो. आता बघू शकता तुम्ही, तर वावरात लोडी हाणेल जरा. तिकडं लिमोनीच्या वावरात सकाळी रासनी आणली. पाऊस काही पडला नाही अजून, काही सावतार झाला बेकार. लिंबा झाडाखाली बसलो होता.
चला तर मित्रांनो, बघू शकता आता आमचे सरकी लावणं चालू आहे. दोन तीन कार्यकर्ते आहे.
सगळे करून बसलेले हो मित्रांनो. या बाई इथं आमच्या हाल पहा कसे.
हो ना, बघू शकता तुम्ही. तर सरी पारड्या आता हे चालू आहे.
हे बघा,
हे आमची दीदी पहा अवतार भाव बघू शकता तुम्ही.
फर्स्ट टाइम.
पुढं आता सरी पाडणं चालू आहे खालच्या वावरात.
वातावरण खूपच भारी झालेलं आहे मित्रांनो. आता पाऊस येईन असं वाटतंय. पाऊस जर आला तर आम्ही मस्त मस्त भिजणार आहोत. हे बघा, ही आमची आंटी. आंटी बी खूप थकलेली आहे.
अंतरण लावतात
माझी मम्मी तर खूपच.
जरशी का अंतरण घे, जरशी का एक पाऊल पावलाच्या अंतरण घ्यायचे अशी.
हे आहे मित्रांनो सरकीचं बी. खूप भारी कापूस येत असतो यांनी. सगळे दमून थकून बसलेले आहे पाणी प्यायला. अरे बाप, हे बघा, हे आमचं काळवड्डर. इतक्या कडकडत उन्हात माझी पप्पा मारत आहे वावरात सरी. बघा, खूप कष्ट चालू आहे. यावर्षी आम्हाला शेती भेटली आहे इथं. खूपच जीव लावून शेती करतोय आम्ही. एवढा बघा किती ऊन आहे. ते बघा आमचा भाऊ माझा, तिन्हीचे तिन्ही. हे आले माझे पप्पा.
हो ना.
पप्पा.
बघा मित्रांनो, आता असं चालू आहे आमचा खेळ, बघू शकता तुम्ही. तरी पाडू राहिलो आता आणि पार्टी आता वर राहिली आता. राम गण राम
अशा प्रकारे माझे पप्पा पाडत आहे सरी.
ओय गण
आणि हा सूर्य आहे की कमी होतच नाही.
गण राम
कुठे हिंडू राहिले रे तुम्ही? एका जागेवर बसा ना, ऊन लागन.
राम गण.
काय नाव आहे पप्पा यांचं?
एकाचा राम आणि एकाचा गण गण.
या टावल्याचं नाव गणेश आणि कालीचं नाव लामा.
अच्छा, काही हे तो नाव काय रे? तो नाव काय?
चला तर मग मित्रांनो, आता थोडा रेस्ट घेतला, बसलोय, थोडं पाणी गिनी पितो, जरा चहा गी पितो. सगळी मंडळी बसेल इथं, बघू शकता. हे पहा, क्या संडासला बसला वाटतं, एक झोपला एक.
जीजी नाही.
हो रुद्र. हा चार आता कोणाच पेल नाही अजून.
चहाला तोंडच लावलं नाही. पाणी पाणी
पाणी नव्हतं का? हा, मी पहिल्यांदाच कळशी घेऊन जाई सांगितलं तुम्ही यायला, तुम्हाला माहिती ना.
आहे काय कुठे?
हा चालले.
आणि एक रवी बापा मारीन काय आम्हाला सुटला घेतलं तर
मग
त्याचे बैल मारतेच बाई माझ्याजवळ हे प- अजून नाही एवढं बी
पप्पा वर बघा किती भारी ढग झालं.
हे झिरो एकोणतीस
ढग पहा ढग,
ही दुसरी बॅग नाही लावली का आपण मध्ये कोणती ती?
किती आभाळ आलंय आता. पाऊस पडणार आहे हो पप्पा.
झिरो एकोणतीस संपलं त्या कोपऱ्यात.
थोडं दे ना
चाळीस पंच्याहत्तर काहीतरी आहे.
वंदी
चाळीस झिरो सात.
इकडे गेले ते आता, इकडे गेले ते.
पाहुंदी पाहुंदी तू काय पाहतो?
पंचगंगा आहे, पंचगंगा.
हा काय पाहतो तू?
निका डोंगरात निका
पंचगंगा नाही ती.
डोंगरात पाहतो, डोंगरात.
लावली आहे ना.
कापाला.
का असे काळे काळे दिसायले तुम्ही.
आता काय नाही बिचाऱ्यानं केली बा लागवड त्यामध्ये केली.
चला तर मग मित्रांनो आता आवरलंय आमचं, आता चालले एक एक पब्लिक पुढं पुढं, आता काही माग हे लिंब घेतले संध्याकाळी पिळून प्यायला का
इकडे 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 हे बा. नाही नाही मटण आणू आपण संध्याकाळी.
ऐक ना,
ए,
हा ना तर काय.
अजून दोन म्हाताऱ्या मागाचे आहे की नाही. बघा आम्ही तो सलमान खानच्या पुढं झालेलो आहे आज,
याच्यात घ्या टाकून हातात घेऊ सर.
आहे की नाही. चला
कोण लिंबू निघली का झाडा? टाका अंकुश काढा.
चला तर मग मित्रांनो आता आम्ही आलोय घरी. आता आता आमचं चालू आहे, आता लई जीवावर आलं तर स्वयंपाक करायचा आहे, लय कमरा राहून गेली होती. आता बोल ना काही रे. हा वडापाव खायचा आहे. सगळी मंडळी बसली आता, काही दिसणार कोणीकडे काही, मला तर पाहत वाटा ना काही.